सिडकोतील उपेंद्रनगर येथील एका इंग्रजी शाळेत सहावीतील 11 वर्षीय विद्यार्थिनीचा मंगळवारी चक्कर येऊन पडल्याने मृत्यू झाला. मुलीच्या आरोग्याबाबत कुठलीही तक्रार नसल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान रुग्णालयाने व्हिसेरा राखून ठेवला असून त्याचा अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल, असे जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त निकम यांनी सांगितले. अंबड पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून CCTVची तपासणी करीत पोलीस पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिव्या प्रितेश त्रिपाठी मंगळवारी सकाळी 8 वाजता ती शाळेत आली आणि शाळेत बाकावर बसल्यानंतर तिला अचानक चक्कर आली. तिला अस्वस्थ वाटू लागले आणि त्यातच ती बेशुद्ध पडून खाली पडली. त्यानंतर तिच्या पालकांना कळवण्यात आले. वडील प्रितेश त्रिपाठी व शिक्षिका चैताली चंद्रात्रे यांनी सुरुवातीला एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी तिला दाखल केले. त्यानंतर तिला जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासून तिला मृत्यू घोषित केले. दिव्याचे वडील औद्योगिक वसाहतीत एक कंपनीत कामगार असून तिच्या पश्चात आई, वडील, एक बहीण व एक भाऊ असा परिवार आहे. घटनेनंतर दिव्याच्या कुटुंबियाशी बोलण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु मानसिक धक्क्यामुळे ते कुठलेही संवाद साधण्याच्या मनस्थितीत नव्हते. दरम्यान अंबड पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात घटना म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. NASHIK JANMATसाठी.